हाय हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं परत एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. तर मस्त अशी सकाळी आंघोळ वगैरे झाली, जेवण वगैरे झालं आणि नंतर आम्ही आलो हॉस्पिटलमध्ये. तिच्या हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट होती, सो आम्ही वेटिंगसाठी बाहेर बसलो होतो. सो ते काम झाल्यानंतर आम्ही आलो मसाला ताक प्यायला, जे की खूप मस्त भेटतं तिथलं. आणि मी आणि माझ्या मम्मीने मसाला ताक पिलं आणि गाढवाचा मसाला ताक आणि दुपारचं वातावरण, वाव, खूप मस्त लागतं तो मसाला ताक. आणि आरवी म्हटली की मला नाही प्यायचं. जरा पुढे गेल्यानंतर मग तिला घेतली फ्रुटीची बॉटल, कारण तिला फ्रुटी खूप आवडते. आणि त्याच्यानंतर मग आम्ही रिटर्न घरी यायला निघालो. आणि त्याच्यानंतर मग घरी आल्यानंतर आरवी म्हटली की मम्मा मला मंदिरामध्ये जायचं आहे पाया पडायला. आणि माझं अजिबात ऐकत नव्हती. सकाळीच तिला आणलं होतं पाया पडून, पण आता ती मंदिरात म्हटलं मला नाही पण म्हणता येत नाही. बरं रडत कडत का होईना तिला मंदिरात आणलं, मस्त असं पाया वगैरे पडली आणि नंतर पण रिटर्न घरी आलो. पण मंदिराचं वातावरण काय भारी होतं, एकदम सायलेंट सायलेंट, ना कोणाचा आवाज ना काय. आणि मग त्याच्यानंतर घरी आल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी आम्ही परत हॉस्पिटलमध्ये आलो, सरकारी हॉस्पिटलमध्ये. काय झालेलं, माझ्या पायाला चावली होती घूस आणि एवढी अशी चावली नव्हती, थोडीशी चावलेली, थोडं रक्त आलं होतं. पण आता रक्त आलं म्हटलं, कुत्रं, घूस असे पा प्राणी असतात ना, ते आपल्या शरीरासाठी हानिकारक असतात. चावले तरी आपल्याला ट्रीटमेंट घ्यावं लागते. मग मी सरकारी हॉस्पिटलमध्ये गेले, मग तिथं मला टीटीचं इंजेक्शन दिलं, गोळ्या वगैरे दिल्या. सो मला रिलॅक्स फील झालं. आणि हे चांगलं नसतं, पॉयझन वगैरे काय पण होऊ शकतो. सो मम्मी म्हटली चल, लगेच हॉस्पिटलमध्ये गेलो. आणि आमचं हे आम्ही जेव्हा लहान असायचो ना तेव्हा आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये सारखं यायचो खेळायला, कारण इथं खेळण्यासारखं खूप होतं. आणि नंतर घरी आलो आणि घरी आल्यानंतर अचानक पाऊस आला. आम्ही हॉस्पिटलमधून घरी आलो, कडी उघडली आणि अचानक पाऊस आला. म्हणजे बघा ना, आम्हाला भिजून पण दिलं नाही देवाने. देव एवढा चांगला, लहान मुलगी होती जी आमच्यासोबत ना. आणि तुम्हाला माहिती का, आम्ही स्कूलवरून घरी आलो ना, आणि म्हणजे शाळेतून घरी आलो ना, तर सगळेजण असं सॅक वगैरे इकडे तिकडे फेकून देणार आणि सगळेजण एकत्र येणार मुली, आणि नंतर पावसामध्ये असे नाचणार. वाव, काय दिवस होते ना ते. आणि पण ते मला खरंच अनुभवायला भेटतात, कारण माझी मुलगी पण तेच करते जे की मी ते करत होते. आणि नंतर मॅगी बनवायला लागली, मग तिने मॅगी खाल्ली, तिचे तिचा हात धुतला आणि रिटर्न आम्ही घरी जायला निघालो. जेवण वगैरे केलं, आरवीचे पप्पा न्यायला आले आणि रिटर्न आम्ही घरी जायला निघालो. पण माझ्या आईची तर जे दोन दिवस गेले ना ते खूप सुंदर गेले.